शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. गणिताच्या सत्रात मी आपले हार्दिक स्वागत करतो. मागे आपण संख्याज्ञान बघितलं, त्यात अंकांच्या स्थानिक किमती, स्थाने, संख्या चिन्हे आणि समविषम संख्या, नैसर्गिक संख्या, मोज संख्या आणि काही क्रिया आपण बघितल्या संख्यांवरील, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि विभाज्यतेच्या कसोट्या आपण पाहिल्यात. आता थोडंसं आपल्या अंधांसाठी वापरल्या जाणाऱ्या काही साधनांबद्दल आपण बोलूया. तर बघा, अंधांसाठी टेलर फ्रेम या एका गणित पाटीचा वापर केला जातो की ज्याच्यात ज्याच्यात खिळे आणि पाटीचा वापर होतो. टाईप्स आणि पाटी, त्या खिळ्यांना टाईप्स म्हणतात. मार्क टेलर यांनी मध्ययुगात ही अष्टकोनी पाटी तयार केलेली आहे. त्यापूर्वी निकोलस सँडरसन यांनी षष्टकोनी पाटी तयार केली होती की ज्यात तो खिळा, तो टाईप सहा दिशांना फिरायचा. त्याच्यात थोडेसे संशोधन करून मार्क टेलर यांनी या पाटीचा शोध लावलेला आहे की ज्याच्यात तो खिळा अष्टकोनी फिरतो. आता तो कसा फिरतो हे आपल्याला माहीत आहे, किंवा ते आता प्रत्यक्ष सांगितल्याशिवाय माझ्या मते तरी समजत नाही, म्हणून मी ते इथे सांगू शकत नाही. पण आपल्याला एक दोन नक्कीच टेलर फ्रेमवर येत असेल, चिन्ह माहिती असतीलही. तरी पण एकाला उलट केलं की नऊ, दोनाला उलट केलं की शून्य, तीनाला उलट केलं की बेरजेचं किंवा अधिकचं चिन्ह, चाराला उलट केलं की वजाबाकीचं चिन्ह, पाचाला उलट केलं की गुणाकाराचं चिन्ह, सहाला उलट केलं की दशांश अपूर्णांकाचं चिन्ह, नाही सॉरी सहाला उलट केलं की भागाकाराचं चिन्ह, हा भागाकाराचं, साताला उलट केलं की दशांश अपूर्णांकाचं चिन्ह आणि आठाला उलट केलं की बरोबरचं चिन्ह. हे आहे टेलर फ्रेमची एक बाब आहे की याच्यावर आपल्याला शब्द लेखन करता येत नाही, फक्त अंक्या आणि फक्त संख्या आणि चिन्ह लेखन करता येतं. अंक, संख्या लेखन, चिन्ह लेखन करता येतं. त्यावरून आपल्याला शाब्दिक उदाहरणं समजून घ्यावी लागतात. आणि टाइप्स दोन प्रकारचे असतात. एक असतो की जो अंकगणितासाठी वापरला जातो आणि दुसरा टाईप जो आहे तो कंस खेळे म्हणून असतो, टाईप टू, ज्याच्यात गोल कंस, चौकोनी कंस किंवा चौकटी कंस आणि महिरपी कंसचा वापर केला जातो. त्या पण खेळांची रचना आपण बघितलेली असावी. आता आपण ब्रेल पुस्तकात पण गणित वाचू शकतो, ब्रेल पाटीवर सोडवू शकतो. त्यासाठी निमित नावाच्या एका अंध अमेरिकन संशोधकाने एक निमित कोड तयार केलेला आहे. त्याची ओळख थोडक्यात आपण आता करून घेऊया. त्यापूर्वी ब्रेलमध्ये संख्या लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. एक देवनागरी पद्धत म्हणून असते आणि एक आंतरराष्ट्रीय संख्या लेखन पद्धत. संख्या लिहिण्यापूर्वी संख्या सूचक चिन्हाचा ण बाणाचा म्हणजे तीन चार पाच सहाचा वापर होतो आणि देवनागरी पद्धतीने म्हणायचं तर शून्यासाठी संख्या सूचक चिन्हाच्या पुढे चिकटूनच दोन चार सहा, एकासाठी अ, त्याच्या पुढे म्हणजे ण बाणाच्या पुढे लिहित असतात, दोनासाठी ब, तीनासाठी च, चारासाठी द, पाचासाठी ए एडक्याचा, सहा एक दोन चार किंवा इंग्रजी एफ, सात एक दोन चार पाच, आठ ह, नऊ पहिली ई आणि दहाला मग ण बाणाचा अ आणि ज जहाजाचा, अशा प्रकारे हे अंक लेखन करतात. हे देवनागरी पद्धत आहे. तर आंतरराष्ट्रीय संख्या लेखन पद्धतीमध्ये निमित कोडनुसार ब्रेल लिपीत क्रमांक एक आणि चारचा वापर होत नाही. संख्या सूचक चिन्हाच्या पुढे क्रमांक एक आणि चार वापरला जात नाही. आपण ब्रेल पुस्तकांचा वापर करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला गणित सोडवायला थोडं सोपं जातं. तर बघा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कसे लिहितात. संख्या सूचक चिन्ह वापरून एकासाठी संख्या सूचक चिन्हापुढे म्हणजे न बाणाच्या पुढे दोन नंबर, दोनासाठी दोन तीन, तीनासाठी दोन पाच, चारासाठी दोन पाच सहा, पाचासाठी दोन सहा, सहासाठी दोन तीन पाच, सातासाठी दोन तीन पाच सहा, आठासाठी दोन तीन सहा, नवासाठी तीन पाच आणि शून्यासाठी तीन पाच सहा. मग शून्य आणि एक ते नऊ पर्यंत संख्या चिन्ह लेखन माहीत झाल्यावर आपल्याला अंक लेखन करता येतं. स्थानं मी सांगितलेली आहेत. आता ब्रेल लिपीतील काही चिन्ह बघूया आपण आणि इथेच आज थांबूया. बघा, निमित यांनी तयार केलेली चिन्हे गणिताच्या पुस्तकात कधीही एक आणि चार क्रमांकाच्या बिंदूचा टिंबाचा वापर केलेला नसतो. मग इतर विषयांच्या पुस्तकांमध्ये त्याचा वापर होतो, गणित आणि विशेषतः विज्ञान सोडून. आता बघूया चिन्ह. बेरजेचं चिन्ह ब्रेलमध्ये तीन चार सहा, वजाबाकीचा तीन सहा, गुणाकार अर्धा छ, चार नंबर छ, भागाकार ख ऐ, बरोबर चिन्ह ख क, पेक्षा लहान ख दोन नंबर नाही सॉरी पाच नंबर क पेक्षा लहान पेक्षा मोठा आणि पेक्षा लहान ख दोन. म्हणजे एखादी संख्या लहान मोठी दाखवायची असेल, एखादी संख्या मोठी दाखवायची असेल तर दोन संख्यांच्या मध्ये पाच क, समजा पाचापेक्षा आठ मोठे, पाच लिहायचे, पाच क मग आठ, म्हणजे पाचापेक्षा आठ मोठे, आठापेक्षा चार लहान, आठ लिहून पेक्षा लहानसाठी ख दोन, दोन नंबरचा टिंब म्हणजे, आणि चार म्हणजेच आठापेक्षा चार लहान असं त्याला वाचायचं, असं ते चिन्ह वापरले जातात. त्यानंतर गोलकंस सुरू एक दोन तीन पाच सहा, गोलकंस बंद दोन तीन चार पाच सहा, चौकोनी कंस सुरू हा चार नंबर आणि एक दोन तीन पाच सहा, बंद चार नंबर आणि टरबुजाचा दोन तीन चार पाच सहा. महिरपी कंस सहा नंबर आणि एक दोन तीन पाच सहा सुरू, महिरपी कंस बंद सहा नंबर आणि ट. गणितातल्या पूर्णविरामसाठी ळ आणि ळ आणि आपला पूर्णविराम दोन पाच सहा असंही देतात. या संख्या लिहिताना जेव्हा आपण संख्या लिहितो, समजा एक उदाहरण लिहित आहोत तीन अधिक पाच, तर संख्या सूचक तीनासाठी दोन पाच, त्याला चिकटूनच अधिकचं चिन्ह तीन चार सहा आणि पाच, पण चिन्हानंतर कुठल्याही चिन्हानंतर संख्या सूचक न वापरता सरळ सरळ संख्या लिहावी. तीन अधिक पाच लिहिताना संख्यासूचक तीनासाठी दोन पाच आणि अधिकचं चिन्ह तीन चार सहा आणि पाच लिहिण्यासाठी सरळ दोन सहा, म्हणजे मग आपल्याला तीन अधिक पाच असं लिहिलं जातंय. बरोबरचं चिन्ह ब्रेलमध्ये ख क ती तीन अधिक पाच बरोबर आठ असं लिहायचं असेल तर तीन अधिक पाच लिहायचं, घर सोडायचं, ख क आणि पुन्हा घर सोडून त्याचं उत्तर तीन अधिक पाच बरोबर आठ हे घर सोडून ख क लिहिल्यानंतर म्हणजे बरोबरचं चिन्ह दिल्यानंतर आठ लिहिण्यासाठी घर सोडायचं आहे. ब्रेल पाटीवर असो, टेलर फ्रेमवर असो, बरोबर चिन्हाच्या डावी किंवा उजवीकडे चिकटून कुठलाही अंक लिहित नाही, कुठलीही संख्या लिहिली जात नाही. हीच पद्धत डोळस पुस्तकांमध्ये पण आहे. बरोबर चिन्हाच्या लागून डावीकडे किंवा उजवीकडे कुठलीही संख्या आपण लिहित नसतो. आणि अशा प्रकारे आपण या ब्रेलमध्ये संख्यांचा वापर करत असतो. ब्रेलमध्ये दशांश चिन्हासाठी ख खणाचा वापर होतो. समजा तीन दशांश पाच असं लिहायचं असेल तर संख्यासूचक तीनासाठी दोन पाच, दशांश चिन्हासाठी ख आणि पाचासाठी सरळ दोन सहा. संख्यासूचक एकदाच द्यावं लागतं, सुरुवातीलाच द्यावं लागतं, याची आपण आठवण ठेवायची आहे. आणि अपूर्णांक चालूसाठी थ थडग्याचा, अंश छेदाच्या मधली तिरपी रेष दाखवण्यासाठी ऐ अरणीचा, अपूर्णांक बंदसाठी न बाणाचा असं. समजा तीन छेद पाच असं लिहायचं असेल तर थ थडग्याचा म्हणजे ते संख्यासूचक झालं, तीनासाठी दोन पाच, मग तिरपी रेष ऐ ऐरणाची, मग पाच, पाचासाठी सरळ दोन सहा आणि न बाणाचा म्हणजे अपूर्णांक आपण बंद केला. म्हणजे अंश ऐ ऐरणीच्या डावीकडे येणार आणि छेद ऐ ऐरणीच्या उजवीकडे येणार. आपल्याला माहिती आहे ब्रेल पाटीवर तीन छेद पाच हे असं ब्रेल पाटीवर लिहितात आणि टेलर फ्रेमवर वरती तीन खाली पाच, वरचे अंक हे अंश असतात, खालचे अंक छेद असतात. तीन छेद पाच याचा अर्थ तीन छेद पाच याचा अर्थ पाचाने तीनाला भागावे. कधीही छेदाने अंशाला भागायचं असतं, अंशाले अंशाने छेदाला कधीही भागत नाहीत, छेदाने अंशाला भागायचं. ते व्यवहारी अपूर्णांकांची उदाहरणे घेताना ओघा ओघाने येईलच, पण आपल्या माहितीसाठी उदाहरणासाठी मी इथे सांगितलं. तर अशा प्रकारे ब्रेल चिन्हांचा आपण या ठिकाणी परिचय करून घेतलेला आहे. त्यात अजून बघा, वर्ग दाखविण्यासाठी किंवा घातांक दाखविण्यासाठी दोन तीनचा भचा वापर होतो. समजा चाराचा वर्ग असं लिहायचं असेल तर न बाणाचा चारासाठी दोन पाच सहा, वर्गाची खूण भ आणि वर्ग म्हणजे दोन म्हणून दोन तीन, भच्या पुढे दोन तीन म्हणजे चार भ दोन तीन, त्याला चाराचा वर्ग असं वाचायचं. चाराचा घन लिहायचा असेल तर संख्यासूचक पूर्णविराम ती जी घातांकाची खूण आहे भ भटजीचा चार पाच आणि तीनासाठी दोन पाच, उजवीकडे कधीही संख्यासूचक चिन्हाचा वापर हा केला जात नाही, तर ते चाराचा घन असं मी वरती सांगितलं तसं लिहितात. म्हणजे घातांकासाठी भ भटजीचा ही खूण आहे. आपण हे सगळं का लक्षात ठेवावं? आता आजकाल आपण मोबाईल आणि कॉम्प्युटरचा वापर तर करतोय, पण प्राथमिक स्तरावर जेव्हा आपण आपल्या सोयीसाठी ब्रेल लिपीचा वापर करतो तेव्हा या बाबी आपल्याला ज्ञात असणे, माहिती असणे गरजेचे आहे. म्हणून हे सगळं आपल्याला मी सांगितलेलं आहे. माझ्या मते.
Saturday.